चला तर मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Speed Education मध्ये. तर आपण आज इयत्ता सहावी विषय भूगोल व खडक व खडकांचे प्रकार यांचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर यांचा स्वाध्याय पाहू. Let's start. तर हे आहेत पुढीलप्रमाणे प्रश्न. चला तर याची उत्तरे पाहूया. पहिला प्रश्न, नदीमध्ये येणारी वाळू कशी तयार होते आणि ती कुठून येते याविषयी माहिती द्या. तर याची माहिती पुढीलप्रमाणे असेल. तर याचे उत्तर आपण लगेच पाहूयात. तर याचे उत्तर आहे, नदीमध्ये पाणी सतत वाहत असते. या वाहत्या पाण्यामुळे नदीच्या काठी असणाऱ्या खडकांची झीज होते. कालांतराने हे खडक फुटतात, त्याचा भुगा होतो, त्यापासून वाळू तयार होते. तसेच नदीला पूर आला की नदी सर्व गाळ वाहून नेते, त्यामुळे नदीत फक्त वाळू दिसते. हे आहे त्यांचे उत्तर, सविस्तर उत्तरे. हे आपण तुमच्या पेपरमध्ये सुद्धा लिहू शकतो. याचे संपूर्ण आउट ऑफ मार्क्स मिळतील. आता ब प्रश्न, खालीलप्रमाणे कोणत्या वस्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकांनी निर्माण केलेल्या आहेत? तर याचे पर्याय आहेत ताजमहल, लाल किल्ला, 2 रायगड किल्ला, 4 वेरूळची लेणी. तर याचे उत्तर पुढीलप्रमाणे आहे. याचे उत्तर रायगड किल्ला हा अग्निजन्य प्रकारच्या खडकांनी निर्माण केलेला आहे. तर आपण लगेच लगेच पुढील प्रश्नामध्ये वळूयात. तर क फरक नोंदवा. पहिला त्याच्यातील फरक नोंदवण्यासाठी अग्निजन्य खडक व स्तरित खडक आपण याचा फरक पाहणार आहोत. चला तर पाहूयात. अग्निजन्य खडक, स्तरित खडक यांचे सविस्तर उत्तरे. अग्निजन्य खडक वजनाने जड असतात, स्तरित खडक वजनाने हलके व ठिसूळ असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत आणि स्तरित खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. तर अग्निजन्य खडकांची उदाहरणे म्हणून बेसाल्ट, ग्रॅनाइट प्रमुख अग्निजन्य खडक आहेत. तर स्तरित खडकांचे उदाहरणे म्हणून वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म, प्रवाळ हे स्तरित खडक आहेत. हे झाला त्यांचा फरक. लगेच आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात.
चल, दुसरा फरक आपल्याला लगेच पाहणार आहोत आपण, स्तरित खडक व रूपांतरित खडक. तर त्याचे सविस्तर उत्तरे अशाप्रमाणे आहे, म्हणजे फरक. स्तरित खडक वजनाने हलके व ठिसूळ असतात. रूपांतरित खडक वजनाने जड व कठीण असतात. स्तरित खडक जीवाश्म आढळतात, म्हणजे स्तरित खडकांमध्ये जीवाश्म आढळतात आणि रूपांतरित खडकामध्ये जीवाश्म आढळतात. हा साधा सिंपल प्रश्न लिहून, उत्तर लिहून पण आपण फुल आउट ऑफ मार्क लिहू शकतो. तर त्याचे उदाहरण म्हणून वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म, प्रवाळ हे खडक आहेत. तर रूपांतरित खडकांचे उदाहरणे म्हणून नीस, आम्फी, बोईलाट, संगमरवर, हिरा, स्वाराईट, सेल्ट हे रूपांतरित खडकाचे उदाहरणे आहेत. तर पुढीलप्रमाणे आपण फरक बघितला. चला आता तिसऱ्याचं बघू आपण, अग्निजन्य खडक व रूपांतरित खडक यांच्यातील फरक. हा जरा फरक मोठा असू शकतो लास्टचा, तर तुम्ही याचा सविस्तर उत्तरे पाठ करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल आणि जरासा छान प्रकारे अभ्यास करा. चला आता त्याचे उत्तरे पाहू. अग्निजन्य खडक हे मूळ खडक असतात. रूपांतरित खडक हे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. बेसाल्ट, ग्रॅनाइट अग्निजन्य खडक आहेत. नीस, ॲम्फेट, संगमरवर इत्यादी सारखे तुम्ही वाचू शकता, रूपांतरित खडक आहेत. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखालील शिलारस आणि भूपृष्ठावर तप्त लावारस थंड होऊन जाऊन त्यांचे घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुनर्स्फटिकरण होते, म्हणजेच खडकांचे रूपांतरण होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. तर आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहे. आपल्याला याच्यामध्ये सांगितले, महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात. 1 मध्य महाराष्ट्र, 2 दक्षिण कोकण आणि विदर्भ. आपल्याला हे सांगितले. तर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये आपण बघूयात लगेच. तर उत्तर, याचे उत्तर 1 मध्य महाराष्ट्र. प्रामुख्याने मध्य महाराष्ट्रात बेसाल्ट व ग्रॅनाइट हे खडक आढळतात. तर दक्षिण कोकण, दक्षिण कोकणात प्रामुख्याने ग्रॅनाइट, जांभा खडक आढळतात. विदर्भात प्रामुख्याने ग्रॅनाइट खडक आढळतो. हे झाले त्याचे उत्तर. तुम्ही सविस्तर उत्तरे पण सुद्धा लिहून आउट ऑफ मार्क मिळवू शकता. हे त्याचे शॉर्ट उत्तरे आहेत. तर हा झाला याचा पूर्ण स्वाध्याय.